चला.
काय म्हणता याला, पेरू. म्हणजे फांद्या पडल्या आहेत, म्हणजे कोणाच्या नुकसान झालं नाहीये. परंतु मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे एक आषाढी एकादशी. एकादशी निमित्त आमचे सगळ्यांचे उपवास आहेत आज. त्यामुळे आज आम्हाला तर पंढरपूरला जायला काही भेटणार नाही, कारण की पंढरपूर इथून खूप लांब आहे आणि पंढरपूरला या दिवसात खूपच गर्दी असते आणि लहान मुलं असल्यामुळे जाणं शक्य होत नाही. त्यामुळे विठ्ठलाचं इथूनच दर्शन घेतो. आणि जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल. चला मित्रांनो, मग आजच्या ब्लॉगची करतो इथून सुरुवात. आम्ही उठलोय आज 8 वाजता, कारण की रात्री आम्ही लवकरच झोपलो होतो, परंतु पाऊस लय जोरात होता आज सकाळपासून आणि सकाळी 8 वाजता आमची लाईट गेली, त्यामुळे आम्हाला जाग आली. तोपर्यंत आम्हाला काही जाग आली नव्हती, कारण की लाईट गेल्यानंतर गरम होतं घरामध्ये. पाऊस बाहेर चालूही असला तरी घरामध्ये गरम होत आहे. आम्ही चाललोय दूध घ्यायला. राजला कधीपासून सांगितलं दूध आणायचं, पण राज काही उठत नाही. राज बघा आंघोळ करून सुद्धा कसा आळशी सारखा बसलाय. हा बघा, नुसता दाखवतो की मी रेडी आहे, मी घेऊन येतो, मी असं करतो, पण नाही जात. बघा कसा आळस येतो राजचे हे नाटक. ओमला पण माहिती आहे काय ओमा?
आणि ती एक बुरशाल पॅन्ट घालून घेतली भाऊ ना.
राहू दे, कोणती पॅन्ट असो, पण ते भांगणी पाडला बरोबर. ओमा भांग पाडून घे व्यवस्थित.
ते शर्ट घातलं ना त्याच्यामुळे.
हा, चला मग आम्ही चाललोय आता दूध घ्यायला. काय बाबा ओमा, काय झालं बेटा?
ते एक बस होती ना, याचा ब्लॉक लावलेला आम्ही. मग त्या बसमध्ये डायरेक्ट पुरी बस भरली होती.
हा, तू बघितली का?
हा.
काय म्हणला तो?
मला पुरी खच्चर भरून गेली.
खचाखच भरली आहे. सौरभ जोशी ब्लॉगला आवडता मला, त्यामुळे मी सौरभ जोशी जास्त ब्लॉग बघतो, म्हणजे मोटिवेशन भेटतं, दुसरं काही नाही. काय झालं?
तुला रिकामा कामा पडायला, लय रिकामा काम पडता तुले.
कोणतं खराब झालं कुलूप?
गेलं, खराब केलं.
काय रे, कसं खराब केला बे कुलूप?
कोणता कुलूप रे?
गेलं निघत ना.
काय फुटक्या?
मला निघत.
ओमचा गल्ला बघा, यात चिल्ला टाकतो तो, आणि त्याचा कुलूप राजने खराब केला म्हणतो.
नो फाटीन तशी.
वरतून टाक ना, वरतून बॉक्स काय तिथं.
काढली परत टाकली कसं काय कुलूप?
बघ माझ्याकडे किती पैसे.
तरी खूप जोरात पाऊस झाला आणि वादळही होतं. आमच्या इथल्या एरियातले काही झाडांच्या फांद्या बघा पडल्या आहेत.
म्हणजे रात्री पावसामुळे वरच्या झाडाच्या फांद्या तुटल्या आहेत. आमच्या शंकराने सगळं साफ करून टाकलंय बघा इथलं. परंतु भरपूरच म्हणजे फांद्या पडल्या आहेत, म्हणजे कोणाच्या नुकसान झालं नाहीये. परंतु पाऊस होता तसा आणि वादळ पण होतं ना रात्री, का शंकराना? आमची रात्री आमची लाईटच निघून गेली होती. कशामुळे गेली ते माहित नाही, परंतु वादळ होतं त्यामुळे बंद झाली होती लाईट. तर सकाळी केली आम्ही क्लिअर. शंकराना पण आले होते मस्त. मित्रांनो, एकादशी म्हटली म्हणजे आज सगळ्यात मोठी एकादशी आहे, सगळ्यांना तुम्हाला माहित पण आहे. आणि आज आमच्या बायकोने आमच्यासाठी जे काय बनवलंय ना ते मी तुम्हाला दाखवतो. बघा, सकाळपासून लागली बायको नुसती फराळा बनवायच्या मागे. तर बघा काय काय बनवलंय मी दाखवतो. हे बघा, हा आहे मठ्ठा, त्यानंतर त्याच्यासोबत आहे साबुदाणा, त्यानंतर हे आहे चिप्स, आणि त्यानंतर हा बनवला आहे
चिप्स, साबुदाणाची.
तो नायलॉनचा साबुदाणा प्लस शेंगदाणे, आणि हा आहे फिंगर चिप्स. म्हणजे सगळ्या गोष्टी अशा फराळासाठी एकदम, कारण की मला लागली भूक. आणि आमचा राज पण बसलाय बघा इथं खायला. सकाळपासून त्याने पण काहीच खाल्लं नाही, त्यामुळे राज पण खातोय आणि <clears throat> मी पण खातोय. आमचा ओम गेलाय बाहेर. ओमला सांगितलं ना फराळ करून घे, पण तो काही करत नाही, कारण त्याच्या मित्राच्या घरी जायचं होतं त्याला. तर चला मित्रांनो, मी करतो मस्त फराळ. आज मस्त फराळ आहे आणि दिवसभर आज काहीच खायचं नाही. आज दिवसभर उपवास धरायचा आणि उद्या दुसऱ्या दिवशी उपवास सुटतो हा एकादशीचा, तुम्हाला माहीत असेल, पण मी माझा अनुभव सांगतो की आम्ही दुसऱ्या दिवशी सोडतो एकादशीचा उपवास. तर चला मित्रांनो, आणि हा एक गोष्ट राहिली, आज सकाळी सकाळी आमच्या घरी ना वासुदेव आले होते. म्हणजे आम्ही त्यांचा काही व्हिडिओ घेतला नाही, कारण की मी पण आंघोळ केलेली नव्हती. आंघोळ केली नसल्यामुळे मी काही व्हिडिओ घेतला नाही. आणि ते खूपच म्हणजे आमच्या घरी आले तर मला खूपच भारी वाटलं, कारण की आज एकादशीचे विठ्ठल आमच्या घरी आले असं मला वाटलं, म्हणून हा एक्सपिरियन्स तुमच्या सोबत शेअर करतोय. तर चला मित्रांनो, करतो मस्त आता फराळ. निमित्त मी चाललोय विठ्ठल मंदिराच्या दर्शनाला, कारण की इथून कमीत कमी 2-2.5 किलोमीटर मंदिर आहे. तर मी जातो तिथं दर्शन. आता गर्दी असेल मला वाटतंय, पण तरी पण मला दर्शन घ्यायचं आहे आज, त्यामुळे मी चाललोय. बायको पोरं सगळं घेऊन चाललोय. ते गेलेत मंदिरात, महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी. मी आता ते येणार तिकडं रिक्षा करून, मग मी त्या रिक्षामध्ये बसणार आणि मग पुन्हा दर्शनाला तिकडे जाणार. तर चला, मी पण तुम्हाला दर्शन देतो आज विठ्ठलाचं. मस्त रिक्षा, आता मी चाललोय रिक्षाने विठ्ठल मंदिराच्या दर्शनाला. मागे ते मी बसली, उभ्या बसलाय. तर चला मित्रांनो, तुम्हाला विठ्ठल दर्शन देतो.
मस्त दर्शन देवाचं. आता चाललोय आम्ही घरी. गावाकडनं एक मित्र आलाय मला भेटण्यासाठी, मी चाललोय त्याला भेटायला आता. तो आहे वसई स्टेशनला. तर चला मी दाखवतो तुम्हाला कोण मित्र आलाय माझ्या गावाकडनं, कारण की गावातला माणूस आला ना की जरा फील वेगळं असतंय भेटण्याचं, त्यामुळे त्याला भेटण्यासाठी आवर्जून चाललोय. त्याला म्हटलं मी घरी ये, पण तो बोलला की पाऊस चालू आहे, तर मीच स्वतःहून त्याला भेटायला जातो आता. तर चला बघू. जो आलाय बघा भेटण्यासाठी खास, म्हणजे एवढ्या जवळ माझ्या घराजवळ आला तरी पण माझ्या घरी आला नाही. हा माहीत पडलं ना आता, आता सांगितलंय. चला आम्ही चहा प्यायला चाललो आता. इथला मित्राला भेटायला गेलो होतो त्यावेळेस बघा मी आणलेत, काय म्हणताय याला, पेरू.
पेरू.
ओमला जास्त आवडतात म्हणून मी त्यासाठी आणलेत. तर आज त्याला कापून देतोय बघा. मीठ टाकत नाही राजा त्याच्यावर, मीठ टाकशील?
मीठ
असं मीठ टाकू.
ओमला असेच आवडतात ओम.
मीठ टाकले.
मित्रांनो आता झाली संध्याकाळ, आम्ही करतो आता फराळ. आज फराळाला बनवलंय काहीतरी नवीन आयटम बघा. याचे वडे आहेत, साबुदाण्याचे वडे आणि मठ्ठा बनवलाय मस्त तेजूने. तर चला मी करतो आता फराळ मस्त आणि भेटू पुन्हा. काय बनवलंय?
बोट.
अरे वा, तुला चांगलं जमतंय बोट मीठ बनवता.
हे नाही का, याच्यात क्ले टाकला आणि काडी टाकली.
क्ले टाकलाय,
क्लेने
पाण्यात चालेल का पण ती? हा
आपण दुसरी बोट बनवू ना, अशीच बनवू मग.
ती पंती वाटतं ना,
कोणती?
<laughs> पंतीपासून केली बघा याने तयार बोट. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो, पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. आज मस्त आषाढी एकादशीचं विठ्ठलाचं दर्शन पण झालंय आमचं, मस्त एकदम दिवस एकदम छान होता. तर चला पुन्हा उद्या भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय.
आज मला खूप भूक लागली आहे, माझा उपवास पण आहे आज.